सोशल मीडियावर दररोज अनेक प्रेमळ आणि मनाला भिडणारे व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात. पण कधीकधी हेच व्हिडिओ मोठ्या चर्चेला तोंड फोडतात. सध्या असाच एक बाप लेकीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला असून त्यावर मोठी चर्चा रंगत आहे. या व्हिडिओमध्ये एक वडील आपल्या शाळकरी मुलीला थेट बाईकच्या टाकीवर बसवून प्रवास करताना दिसतात. एका नजरेत हे दृश्य बाप लेकीच्या नात्यातील गोडवा दाखवत असलं तरी पुढच्या क्षणाला दिसणारी तिची बसायची पद्धत पाहून काळजाचाच ठोका चुकतो. व्हिडिओच्या सुरुवातीलाच लहान मुलगी बाईकच्या टाकीवर बसून वडिलांशी हसत खेळत बोलताना दिसते. तिच्या चेहऱ्यावर निरागस आनंद आहे. ती वडिलांकडे पाहत गप्पा मारते, हात हलवते. राईडचा क्षण ती खूप एन्जॉय करताना स्पष्ट जाणवतो. परंतु इतक्या निष्काळजी पद्धतीने मुलीला बसवणं किती धोकादायक आहे, हेही तितकं स्पष्ट होतं. हा व्हिडिओ कर्नाटकातील असल्याचा अंदाज आहे. मागून येणाऱ्या वाहनातील एका व्यक्तीने हा क्षण कॅमेऱ्यात टिपला आणि ट्विटरवर पोस्ट केला. काही तासांतच लाखो व्ह्यूज मिळाल्यानंतर हा व्हिडिओ चर्चेचा विषय ठरला. व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, पहिल्या नजरेत हे गोड वाटेल, पण चालू बाईकवर मुलीकडे पाहत बोलत राहणं, हेल्मेट न वापरणं आणि तिला टाकीवर बसवणं हे दोघांच्या जीवाशी खेळणं आहे. व्हिडिओ पाहता मुलगी शाळेतून येत असावी किंवा जात असावी. वडिलांच्या चेहऱ्यावरचे प्रेम दिसत असले तरी सुरक्षेच्या नियमांकडे पूर्ण दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट जाणवते. मुलगी हेल्मेटशिवाय प्रवास करते आहे, त्यातही टाकीवर बसून. या प्रकारामुळे छोटासा धक्का बसला तरी भयंकर अपघात होऊ शकतो, हे अनेकांनी नमूद केले आहे.